करा सिंहासनाच्या पाहऱ्या पाहून महाराजांना जाणवत होत कि ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासल आहे ही दुसरी पाहिली म्हणजे माझे बाजी देशपांडले ही तिसरी पाहिली म्हणजे माझा सूर्यजी काकडे आहे ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे हे सारे वीर स्वराज्यासाठी मरे पावले म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे महाराज थांबा तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या म्हणा ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरी जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करी आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरी आणि राज्य त्याग करून निघून जाई महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावता